नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
दादा, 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 मामा, दादा, मामा, दादा, हा मम्मा, दादा. हम्म? Oh. आई ग.
काय रे, काय मेमरीज बघतो तुझ्या?
ते नाही, ह्याने नख लावतो ना तो खाली.
ते मला पण चावतोय अरे.
आबा, हे नारायणगावचं घर आहे आमचं.
दाखव. आहे का अजून ते?
अरे, गव्हर्नमेंटचे क्वार्टर होते रे हे. ह्याच्यामध्ये दुसरीमध्ये असेल.
दुसरी मध्ये?
हम्म.
एवढं उंच?
कारण की
तेच तो उंच होतो खूप.
हे नारायणगावचं घर आहे.
दाखव.
गण का होतं?
दाखव वरून.
नारायणगाव कोणते? आता येता नाही लागतं.
लागतं तेच, हो हो.
आणि जळगावला राहत होते का?
ते कसं तू पाय कोणाच पाय पडू राहिला वरून तू इथं?
आबा, आईचे वडील.
बघ रे, मी नंतर बघते.
एवढं काय नाचत होते का काय चालू होतं?
अरे बाबा, दुसरी कसं?
मुलांचं हा, मुलांचा खेळ वगैरे. काय झोपायचं नाही का आज?
असे फुगे भेटायचे. आता फुगे पोरं पण आखे कानाला हात लावून होते. फुगे फोडायचे होते.
दाखव.
ये बाई.
काय? हा हा.
कानाला हात.
त्यावेळेस अशी मजा होती पण का रे बरं? आता नाही राहिली एवढी मजा वाढदिवसाची.
पप्पा बघ ना, किती सुंदर दिसायचे त्यावेळेस.
हो, हँडसम होते.
डॉक्टर होते का?
डॉक्टर नाही. हे नारायणगावचे का रे?
हो.
हा, व्यवस्थित.
हा.
पण तुझं वरून आव्यांसारखाच सेम, तुझ्यासारखाच आहे पण दिसायला सेम टू सेम. आत्ताचे फोटो <laughs> ए बघ रे.
ए, हा.
हो, मी तेच बघत होते आता, हाच फोटो बघत होते तुझा. हे बघ रे, आई शपथ, असं का वाटतंय की आव्याशी काळी भाजी खाल्ली आहे? वास तर सगळा मसाला मसाल्याच येतोय.
इकडचं.
डॅड, अवेश.
हा फक्त एक फोटो ना.
ऑरेंज.
पुण्यातला आहे, तिसरीतला. आम्ही दुसरी मधून तिसरीमध्ये गेलो त्यावेळेसचा फोटो.
ऑरेंज. Orange, orange, हाय.
हा?
अवेंश.
इकडे पाहत होता.
ए ए.
काय दिवाळीला पुस्तकाची पूजा करायची मामा.
हो, तेच ना. आता पोरांना हे काही येणार नाही आणि कोणी करणार नाही.
सगळे ज्याचे ते फटाकडे वाजवून.
वाजवायचं आणि खायचं प्यायचं आजकालच्या पोरांना एवढंच जमत त्यावेळेस.
अरे.
अरे.
अव्यांश.
पड जाएगा ना रे.
त्याला खाली खेळायचं काय गादीवर? तेव्हा कसं हा चालू आहे.
दे फेकून त्याला. पाहतो मामा त्याला इकडं. चाल रे.
घे रे त्याला खाली जा खेळा तुम्ही.
अवय.
ये घे त्याला, ये घे.
चाल त्याला चाल.
ये पांघरायला घे.
चाल.
पिकबू. मग अशी ना हा फीड करत होता आणि कृष्णा फक्त म्हटलं ते हे घेऊन ये. कृष्णा जसं बाहेर निघाल दरवाजाच्या बाहेर लगेच हरडायला लागला त्याला उभं राहून.
जी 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 जी.
मग कृष्णच त्याला एवढं लढायला लागला वरून. तेच ना.
इकडं बस. गुदी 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 गुदी.
ते दोघांची चालू झाली मस्ती.
इतक्या फास्ट मध्ये काम करावं लागतंय.
त्या दोघांची मस्ती चालू झाली परत. तो म्हणतो ये ये.
गुदी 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 गुदी.
<laughs> दोघांची परत मस्ती चालू झाली. बापरे.
आता वाजलेले आहे 12:30, नाही 11:30.
किती?
11:30.
आई शपथ, 11:30 वाजले आणि आता यांचं सगळी मस्ती चालू झाली. आज जरा वैशला बरं वाटतं काय रे बघू.
हे बघ.
गुदी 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 गुदी
आणि याची चालले त्याची जुनी व्हिडिओज बघा. वा, हा हा फोटो मला हा तो ड्रेसिंग सेन्स लईच भारी होता रे त्यावेळेस.
माझा काही नव्हता.
मावशीने खरंच भारी चेंज ड्रेसिंग सेन्स.
मला म्हणून.
गुदी.
ह्या छोटा वरुण आहे ॲक्च्युली. केवढा छोटा होता खरंच. पण केवढा स्टायलिश राहायचं रे तू.
बेबी.
हो ना.
काही स्टायलिश नव्हतं ते असं. ते फक्त
म्हणजे छान असायचे हो कपडे वगैरे.
मला मला नाही मला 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 आठवी नववी पर्यंत मम्मी म्हणायची की तुला कपडेच घेत आहे.
कोण घ्यायचं मग तुझे कपडे?
मम्मी असं, ए किती खराब दिसतो हे, किती खराब दिसतो हे, हा हा काय रंग आहे का घालायचा, असं मम्मी म्हणायची.
चॉईस का? पण तू खूप उंच होता पण ना. हा. पण छान आहे फोटोज, मेमरीज छान आपण असे प्रिंट करून ठेवले, तेच भारी काम केलं. हा, काय चालू आहे यांचं?
उशी उशी गुदी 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 गुदी. चाललो मग मी. गुदी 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 गुदी.
अमेश, 12:30 वाजतील बरं का आता घडी बरोबर. मम्मा दाखवते बघ ते, मम्मा काय करते बघ. मम्मा, ए मम्मा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. गुदी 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 गुदी. आणि बापरे.
<laughs> आई शपथ, लईच मस्त चालू झाली याला केशवाली.
काय पडला ना तू आता?
इकडून जाऊ द्या. पडला नाही हो मामा तेव्हा.
पडला ना तू? आऊ लागेल ना?
का रे?
काय?
पाय पान त्याचे कसे वाजतो.
हे वरती घे त्याला.
काय करणार?
परत चोळावं लागेल ते गेलं संपलं ते.
मी बाबा मी बाटली जागेवर ठेवून दिली आता.
2-4 लिटर तेल लागेल त्याला दिवसाला.
आयला तुला मला नाही मला दाढी करावी लागणार आहे लवकर. बरेच दिवस झाले अव्यांश तुझ्यामुळे दाढी नाही करता येत.
का म्हणून मामा?
माझं फॅट बरंचसं कमी झालं आहे ना आता असं.
ओळखत नाही मामा तुम्हाला दाढी केली?
हम्म?
है ना रे?
नाही तसं नाही रे.
मग?
अरे हे किती काय का रात्री इतका जागवायचं काय करायचं मग?
आई शपथ.
दिवसभर वेळच नाही भेटत तर.
क्या झोपण आता? क्या झोपण?
अव्याश. कुदी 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 कुदी.
अहो अव्यांश.
झोपायचं काय घ्यायचं बाळा? झोपायचं काय घ्यायचंय? पेढे के लाडू? झोपायचं हे बघ रे, मला एक बोट चावला.
हा सकाळी त्याला खाऊ घालत होता ना, हे बघा.
असं केलं होतं.
दात असे थरथरायला लागले होते त्याचा चेहरा इतकं इतकं आवून. हे ठेवून दे रे बाळा, चल ठेवून दे, ठेवून
जाते का? हॅलो हॅलो हॅलो.
चल.
आणि उठून.
आवू ए बाबू
तो आता दरवाजा बंद करून निघून जाऊ दे. आपण कसं करतो? किसं कर रे ऍक्टिंग.
थांब ना जरा.
ते ठेवतो.
हा ठेव, चावी ठेवून दे आणि थांब मला एक बाय. उघडूच नको आता, जाय तू निघून. हांगे असं किस आता कुठे गेला? अहो किस
तो वेळच पाहत होता की कधी जातो आणि मी कधी घेतो.
अव्या.
तू जसा गेला ना तो बघितला बंद गेला का आ, खत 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 हमला हमला.
अव्या.
काय करावं आता सांग बरं. मग लगेच हमला केला त्याने माझ्यावर.
काय केलं?
हा पटकन
नको, आता तो तसंच करीन पाहू.
लाट लाट आम्ही बघतोय लाट.
नको रे बाबा, आता जेवण झालंय.
चरबीची लाट.
आलोच मी बाहेरून, पाहिलं लगेच काढून पळत होतो. हा. ए, अवेश, अवेश आहे का?
तेव्हा चालला बरं का आता.
अवेश, अवेश आहे का? अवेश, चल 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 चल. नाही चाल ना, नाही चाल, अरे चाल, नाही अरे चल तू, चल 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 चल, अरे चाल, तुला नेणं जातो मी आता, चल.
बाय बाय आवेश, आवेश बाय.
किती रागानं रागानं बघतोय बघ ना. अरे दादा आहे मी, बस इथं.
दादा दा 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 आवो.
मी इकडं चल. तेव्हा आता त्याला कळलं तर लगेच चाल म्हणतो.
तस मग अशी पाहत होता आणि चेहरे का झाकेला होता तर.
पा पा, हे बघ आवेश आ.
अच्छा बाई, असं करतो त्याला ग, लय त्रास देतो नाकाला. त्या बाहेर रे कसं आहे सांग बरं. आई गो,
आओ बॅड.
बॅड आहे अगं खरंच.
Very bad.
तू तू प्रेम करतो तुझ्यावर, तू प्रेम करायचं त्याच्यावर. अंगे असं, हो असं प्रेम करायचं,
प्रेम तर बाय किती चाल म्हणत
मला झोपायला आता.
असं प्रेम कर दादाला. I love you दादा, I love you दादा.
हसू राहिला.
हम्म.
दादा लाव आऊ, आऊ लाव किसना दादा. कसं करायचं? आऊ लाव किसना दादा. असं कोणतरी पाहिजे असतं है ना. काय केलं,
व्हिडिओ मध्ये बघ काय केलं.
काय केलं त्याने? मारलं का?
हम्म. त्याला झोप येते ना आता. आता जास्त नका हे करू, झोपा त्याला आता.
हे पळ तू आता माझ्या
शेजारच्या येणार आहे का झोपायला?
हम्म.
आऊ घे झोपून,
यायचं तर माझ्याकडेच राहतं ना, उतरायचं पण राहतं.
झोप घे झोपून आता आता का.
चला आपण झोपून घेऊ इथं दोघं जण.
तर एकदम परत पावसाचं झालेलं आहे. आता काय पाऊस झाल्यासारखं चालू, म्हणजे पावसाचं सीझन झालं आहे असं चालू झालेलं आहे. तर <clears throat> आज जरा मलाही बरं वाटतंय आणि अव्यांशलाही बरं वाटतंय, दोघंही छान, आणि इवन कृष्णालाही बरं वाटतंय. सगळ्या छान आहे, पण पप्पांना परत थोडासा खोकला चालू झालेला आहे. त्यांनी मेडिकेशन्स लगेच चालू केलेलं आहे, कारण त्यांच्या एजला जास्त त्रास झालेला, त्यांना सहन होत नाही. आपण थोडंफार सहन करू शकतो, पण त्यांना ते शक्य नाही होत. तर त्यांचं ऑलरेडी मेडिकेशन्स वरून चालू केलेलं आहे. तर <clears throat> रात्री अव्यांश 12 सव्वा 12 वाजता वगैरे झोपला आणि त्याच्या आधी ना म्हणजे असंच बोलता बोलता विषय निघाला आणि वरुणचा फोटो जे आहे लहानपणीचे ते कृष्णाला बघायचे होते. आणि मग तो म्हणजे अल्बम वगैरे आम्ही बघत होतो, तर लगेच कृष्णा म्हणतो की मामा जे आहेत ते एकदम अव्यासारखे दिसतात वगैरे लहानपणीचं असं. तर मग आम्ही सगळे फोटोज वगैरे बघितले आणि वरूणच्या बऱ्याचशा आठवणी ज्या होत्या त्या ताज्या झाल्यात आणि तोही बऱ्याच आठवणी त्याच्या होत्या, म्हणजे अगदी लहानपणा जन्म झाल्यापासूनचे अल्बम अजूनही आहेत. तर आत्ता डिजिटलचा जमाना आहे, पण एवढं म्हणजे कसं अल्बम जर बनवले तर आपण लगेच काढून बघू शकतो, पण डिजिटलचं तसं नाही आहे. म्हणजे आपण जर त्याच्यामध्ये स्टोअर करतो पेनड्राईव्ह म्हणा किंवा काय म्हणा, तर ते आपण लॅपटॉपला लावा, लॅपटॉप ऑन करा, स्क्रीनवरती बघा आणि एक असं त्याच्यापेक्षा मला अजूनही I feel की अल्बम जे असेल ना त्याची जी मेमरीज आहे ती वेगळीच आहे, म्हणजे ॲज कम्पेअर टू असे जे फोटोज आहे फोन किंवा लॅपटॉपमधले वगैरे. आणि ते वरून आता लिटरली 40 वर्ष झालं त्या गोष्टीला आणि अजूनही त्याचे जे फोटोज आहेत लहानपणीचे जसेच्या तसे आहेत, म्हणजे अल्बम तसेच मी म्हणजे जसं मला हँडओव्हर केलेत अल्बम तेव्हापासून मी तसेच जपून ठेवलेले आहेत. त्याचा उद्देश असा की जेव्हा अव्यांश मोठा होईल तेव्हा तो बघू शकेल की आता माझे तर काय मेमरीज नाही आहेत इतक्या, कारण माझ्या तिकडे एवढे काही फोटोज वगैरे असे काढायचे नाही. पण वरूणकडे कसं होतं की फोटो म्हणजे प्रत्येक मोमेंटचा असं फोटो त्याचा काढला गेलेला आहे, म्हणजे ती जन्म झाला असो, आंघोळ करताना किंवा फीड करताना, खेळताना, नवीन कपडे आणले ते घातल्यानंतर, असे खूप वेगवेगळे मेमरीज आहेत. तर मी तुम्हाला एक दोन तुम्हाला पिक्चर्स बघितले असतील तुम्ही आईसोबत, पप्पांसोबत वगैरे, असे भरपूर त्याच्या मेमरीज आहेत. तर मला हेच सांगायचं होतं की अशा ज्या मेमरीज परत आपल्या जर होत असतील तर किती छान. आणि वरून काल लिटरली त्याचे परत सगळे फोटोज बघत बसलेला होता आणि बराच वेळ म्हणजे फोन, लॅपटॉप सगळं सोडून, TV सगळं सोडून त्याचे ते फोटोज बघत होता आणि त्यालाही छान वाटत होतं. तर समहाऊ I feel की खरंच म्हणजे लॅपटॉप आणि कॅमेऱ्यामधले म्हणजे आपण जे फोटोज फोनमधले वगैरे बघण्यापेक्षा ना असे अल्बममधले फोटो बघण्याची जी मजा आहे ना ती खरंच वेगळी आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आजकाल ना अल्बम हे बुडतच चाललेले आहे. हार्डली एखादा एक अल्बम असतो, प्रत्येक फोटोचा अल्बम कोणी आजकाल खरंच बनत नाही, कारण ते खरंच खूप कॉस्टली जातात म्हणून असू शकतं. आणि दुसरं रिझन म्हणजे एवढा वेळ नसेल कोणाला, मे बी असंही असू शकतं. सो चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि अव्यांशी लिटरली 12-12:15पर्यंत धम्माल मस्ती चालू होती. हे बघून आम्हाला जरा बरं वाटलं, कारण 2 दिवसापासून तो खूप मलूम झालेला होता, म्हणजे खूप शांत शांत होता ताप वगैरे याच्यामुळे. पण देव करो लकीली सगळं ओके झालेलं आहे आणि <clears throat> वातावरणामुळेच झालेलं आहे, तर 100-101%. तर आता तो ओके आहे आणि त्याने आज लिटरली छान सकाळी खाल्लं पण राईस वगैरे तुपामध्ये वगैरे छान खाल्लं आणि इवन चपाती पण खाल्ली. तर चलो व्लॉग इथे सेंड करते. Bye bye, take care.